नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकीय विश्वातील एका महत्त्वाच्या घडामोडीबद्दल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनाबद्दल. दोनच दिवसांपूर्वी 10 जून 2025 रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. पण हा केवळ वर्धापन दिन नव्हता, तर एक राजकीय रणनीतीचा मंच होता, जेथे अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. पण त्यातील एक चर्चेचा विषय म्हणजे पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीबाबत. jayant patil यांनी "मला मुक्त करा" असं विधान करत सगळ्यांचं लक्ष वेधलं. यामुळे प्रश्न उभे राहिले, नवीन चेहरा कोण असेल? तरुण, महिला, SC, ST, OBC समीकरण की पश्चिम महाराष्ट्रातील प्रस्थापित नेते? आणि सर्वात महत्वाचं, jayant patil यांचं हे विधान ajit pawar गट किंवा भाजपकडे जाण्याचे संकेत आहे का? चला, या सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण करू आणि महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय सामाजिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर काय परिणाम होईल हे समजून घेऊ. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही पाहता Digital Ranshing. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा 26वा वर्धापन दिन हा केवळ उत्सव नव्हता, तर पक्षाच्या भविष्याचा रोडमॅप ठरवण्याचा प्रयत्न होता. पुण्यातील या मेळाव्यात jayant patil यांनी एक मोठं विधान केलं. "मला 7 वर्ष प्रदेशाध्यक्ष पदाची संधी मिळाली. आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची वेळ आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा." या वक्तव्यातून jayant patil यांनी पक्षाला नवं नेतृत्व देण्याचं आवाहन केलं. पण त्यामागचं नेमकं कारण काय? jayant patil हे शरद पवारांचे निष्ठावान सहकारी मानले जातात. 2023 मध्ये पक्षात फूट पडल्यानंतरही त्यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचं हे विधान केवळ वैयक्तिक इच्छा नसून पक्षाच्या रणनीतीचा भाग असल्याची शक्यता आहे. sharad pawar यांनीही या प्रतिसाद देताना म्हटलं, "कर्तृत्ववान कार्यकर्त्यांना संधी देऊया आणि त्यांच्यातूनच नवं नेतृत्व निर्माण करूया." पण यामागे पक्षाला नव्या चेहऱ्याद्वारे तरुण मतदार, महिला आणि सामाजिक समीकरणांचा विचार आहे का, की हा केवळ जयंत पाटलांचा वैयक्तिक निर्णय आहे? याचं उत्तर शोधण्यासाठी आपण महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीकडे पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचं राजकीय चित्र सध्या खूपच गुंतागुंतीचं आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांनी प्रचंड यश मिळवलं, तर महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाला मोठा पराभव स्वीकारावा लागला. शरद पवारांचं वय आणि पक्षाचा कमी झालेला जनाधार यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला नव्या रणनीतीची गरज आहे. याच पार्श्वभूमीवर नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची निवड ही केवळ पक्षांतर्गत निर्णय नाही, सामाजिक समीकरणांना संतुलित करण्याचा प्रयत्न आहे. महाराष्ट्रात मराठा, OBC, SC, ST आणि अल्पसंख्याक मतदारांचं मोठं वर्चस्व आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि बेरोजगारी यामुळे तरुण मतदारांमध्ये असंतोष आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाला या सगळ्या गटांना एकत्र आणण्यासाठी नवीन चेहरा हवा आहे. तरुण नेतृत्व म्हणून रोहित पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांची नावं चर्चेत आहेत.
रोहित पवार यांचा आक्रमक आणि तरुणांना आकर्षित करणारं नेतृत्व तसेच पश्चिम महाराष्ट्रातील त्यांचा प्रभाव त्यांना मजबूत दावेदार बनवतो. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचा राष्ट्रीय स्तरावरील अनुभव आणि महिला नेतृत्वाचा चेहरा म्हणून त्यांचाही विचार होऊ शकतो. SC, ST, OBC समीकरणासाठी जितेंद्र आव्हाड यांचं नावही पुढे येतं, पण त्यांच्या काही वादग्रस्त विधानांमुळे त्यांना कितपत संधी मिळेल हे सांगणं कठीण आहे. पश्चिम महाराष्ट्रातील प्रस्थापित चेहरा म्हणून अनिल पाटील, जे जयंत पाटलांचे जवळचे सहकारी मानले जातात, यांचाही विचार होऊ शकतो. jayant patil यांनी यापूर्वीही भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती, ज्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलं होतं. पण पाटील यांनी हे स्पष्टपणे नाकारलं आणि ही भेट सांगली जिल्ह्याच्या प्रश्नांसाठी होतं असं सांगितलं. तसेच ajit pawar गटाशी त्यांचे संबंधही चर्चेत आले आहेत. जानेवारी 2025 मध्ये पुण्यातील एका कार्यक्रमात jayant patil आणि ajit pawar यांच्यातील दिलखुलास संवादाने सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. पण jayant patil ajit pawar गटात किंवा भाजपमध्ये जातील याची शक्यता कमीच वाटते, कारण त्यांनी शरद पवारांसोबत गेल्या 2 वर्षात अनेक संकटांमध्ये एकनिष्ठ राहण्याचा परिचय दिला आहे. त्यांचं हे वक्तव्य पक्षाला नव्या दिशेनं नेण्याचा आणि तरुणांना संधी देण्याचा प्रयत्न असण्याची शक्यता जास्त आहे. तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही अशक्य नाही. ajit pawar गट आणि sharad pawar गट यांच्यात विलिनीकरणाची चर्चाही अधूनमधून होतात. जर असं झालं तर जयंत पाटलांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सध्या आव्हानात्मक काळातून जात आहे. 2024च्या निवडणुकीत पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही आणि शरद पवारांचं वाढतं वयही आता एक महत्त्वाचा मुद्दा ठरत आहे. पण शरद पवार यांनी नेहमीच राजकीय चाणक्याची भूमिका निभावली आहे. नव्या प्रदेशाध्यक्षाच्या निवडीतून पक्षाला नवसंजीवनीची संधी आहे. पक्षाला आता तरुण मतदारांना आकर्षित करणं, मराठा, OBC, SC, ST समीकरण सांभाळणं आणि शेतकरी कामगारांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. मराठा आरक्षण आंदोलन आणि शेतकऱ्यांचा असंतोष हे महाराष्ट्रातील प्रमुख मुद्दे आहे. यासाठी पक्षाला नव्या चेहऱ्याद्वारे जनतेत विश्वास निर्माण करावा लागेल. जयंत पाटलांचं वक्तव्य हा एक संदेश आहे की बदलाची वेळ आली आहे. नवं नेतृत्व, नव्या कल्पना आणि नव्या रणनीतीद्वारे पक्ष पुन्हा उभारी घेऊ शकतो. शरद पवार यांनीही यावर सकारात्मक प्रतिसाद देताना नव्या चेहऱ्याला पाठबळ देण्याचं आश्वासन दिलं आहे. येत्या काळात पक्ष कोणत्या दिशेने जाईल आणि कोणता चेहरा प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा 26वा वर्धापन दिन हा केवळ उत्सव नव्हता, तर भविष्याचा रोडमॅप ठरवण्याचा प्रयत्न होता. जयंत पाटलांचं मला मुक्त करा हे वक्तव्य आणि नव्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीची चर्चा यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. जयंत पाटलांचं भवितव्य ajit pawar गट किंवा भाजपकडे जाईल याबाबत ठोस पुरावे नाही, पण त्यांच्या एकनिष्ठेवर शंका घेण्याचं कारणही नाही. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटाला जनतेच्या मुद्द्यांशी जोडून घ्यावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण असावा? जयंत पाटलांचं हे पाऊल पक्षाला कुठे घेऊन जाईल? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.